रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे शहर उत्तर मतदारसंघाचे उमेदवार महेश कोठे यांच्या प्रचारार्थ काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची जाहीर सभा शेळगे येथे पार पडली. व्यासपीठावर महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांची उपस्थिती होती. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी आपल्या भाषणातून विजयकुमार देशमुख यांचे नाव न घेता टीकास्त्र केले. गेल्या वीस वर्षांपासून सर्व काही आहे तसेच आहे, कोणतीही सुधारणा झाली नाही. जो माणूस सकाळी जाऊन सही करतो, दुपारी कॅन्टीनमध्ये जातो आणि संध्याकाळी घरी जातो, अशा माणसाला पाच वर्षे निवडून देणार का? कधी डोळे उघडून हद्दवाढ बघितली नाही, सोयीसुविधा बघितल्या नाहीत, लोकांच्या पाण्याचा प्रश्न बघितला नाही, अशी टीका आमदार विजयकुमार देशमुख यांचे नाव न घेता टीका केली. त्यामुळे आता महेश कोठे यांना निवडून द्या आणि विकासाची तुतारी वाजवा, असे आवाहन माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी केले.
माझ्या मित्राचा मुलगा महेश कोठे आज तुमच्या समोर आशीर्वाद मागायला आलेला आहे आणि त्यांचं चिन्ह आहे, काय चिन्ह आहे? वा वा वा, एक नंबर आहे म्हणतात ते. तसाच हा उत्साह कायम ठेवा. मला पूर्ण खात्री आहे की या विभागामध्ये रात्री सभा झाली की माणूस यशस्वी होतो, उमेदवार यशस्वी होतो. आज आज खरं म्हणजे महेशने काम केलेलं आहे ते सांगतील. आपल्या Solapur ला कसं पाणी आणलं, काय आपण केलं त्याच्याकरता चाळीस वर्षापूर्वी काय स्थिती होती ते सगळं सांगतील. आणि आता सुधारणेकरता म्हणून आपल्याला हे मोठा प्रयत्न करून आपल्याला पुढे जायचं आहे की विधानसभेमध्ये तिथं गप्पशाचं काम करणारे लोकप्रतिनिधी आपल्याला नको आहे. असले लोक लोकप्रतिनिधी पाहिजे की तिथं झगडणारे लोक, लोकांच्या करता झगडणारे लोकप्रतिनिधी पाहिजे. प्रणितीताई झगडते तुम्ही बघताना ती कोणाला घाबरत नाही आणि तुम्ही प्रणितीताईला निवडून दिलंय तर ती प्रणिती आता खासदार झाली. आता त्यांच्या इथं हाताखाली इथं काम करणारे पॉवरफुल लोक असल्याशिवाय Maharashtra च्या असेंब्लीमधली कामं होणार नाहीत. म्हणून कोठेंना निवडून देणं हे आपलं कर्तव्य आहे.
मालकाने Solapur साठी काही केलं नाही, फक्त मालकशाहीमध्येच राहिले, होय ना? आता मालकाची गरज आहे का चालकाची?
हा, तर निश्चित तुम्हाला माहिती असेल की माझ्या वडिलांचा व्यवसाय जे मूळ व्यवसाय होता तो सुद्धा मोटर ड्रायव्हिंग शिकवण्याचा होता. म्हणजे चालक तयार आम्ही माझे वडील तयार करत होते आणि त्यामुळे चालकाला चांगली माहिती आहे की आपली गाडी ऍक्सिडेंट न करता कशी चांगली चालवायची आणि त्यांच्या तालमीत मी तयार झालेला आहे.